लवकरच शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. तर हा नवरात्र उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर 10व्या दिवशी दसरा साजरा केला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. तर यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सुरू होईल. यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 1:23 सुरू होईल. ती मंगळवारी 23 सप्टेंबर रोजी 2:55 संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्र ही 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. 22 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यावर्षी दोन शुभमुहूर्त आहेत. 22 सप्टेंबर रोजी कलश स्थापना करण्यासाठी सकाळी 6:09 ते सकाळी 8:06 असा एक सकाळचा शुभमुहूर्त आहे. तर हा मुहूर्त 2 तासांचा असेल आणि ज्यांना एवढ्या सकाळची घटस्थापना करायला जमणार नाही त्यांच्यासाठी अजून एक अभिजित मुहूर्त आहे. हा अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 असणार आहे. तर या वेळामध्ये सर्व भाविक भक्त आपल्या घरामध्ये, मंदिरात सगळीकडे घटस्थापना करू शकतात. तसेच या दिवशी म्हणजेच 22 सप्टेंबर रोजी दुपारी 3:21 ते 4:51 राहुकाळ असणार आहे. तर यावेळी तुम्ही चुकूनही घटस्थापना करू नका. म्हणजे साधारणतः 22 तारखेला 3:30 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत राहुकाळ असणार आहे. तर या काळामध्ये तुम्ही चुकूनही घटस्थापना करू नका. हा जो 1-1.5 तासाचा वेळ आहे तर ती वेळ सोडून तुम्ही इतर वेळेस घटस्थापना केली तरीही चालेल, पण चुकूनही राहू काळामध्ये घटस्थापना करू नका, कारण राहू काळ हा अशुभ मानला जातो आणि या काळामध्ये कुठलेही शुभ कार्य आपल्याकडे केलं जात नाही.
तर ही घटस्थापना योग्य पद्धतीने कशी करायची ते आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी म्हणजेच घटस्थापना करण्यापूर्वी आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. घटस्थापनेच्या दरम्यान म्हणजेच या 9 दिवसांमध्ये देवीला स्वच्छता खूप प्रिय आहे. तर या दिवशी आपलं घर स्वच्छ असणं अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर सर्व घरात किंवा पूजेच्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. कारण आपण स्वच्छता तर अगोदरच 10-15 दिवस अगोदर दसरा काढायला सुरुवात करतो, पण कुठेतरी काहीतरी शिल्लक राहतं. तर त्यामुळे घटस्थापनेच्या दिवशी थोडंसं आधी तुम्ही गोमूत्र किंवा गंगाजल संपूर्ण घरभर आपल्याला शिंपडायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही घटस्थापना करणार आहात ती जागा स्वच्छ असावी. म्हणजेच घटस्थापना ही शक्यतो आपण देवघरातच करतो, पण काही कारणास्तव जर तुम्हाला तिथे जागा नसेल, देवघरामध्ये जागा नसेल तर तुम्ही दुसऱ्याही ठिकाणी तिथली जागा स्वच्छ करून तिथे देखील घटस्थापना करू शकता. तर घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेला सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरातील रोजची देवपूजा करावी, नित्यकामे उरकून घ्यावीत. पूजेचे साहित्य सगळे जवळ घेऊन बसावे. पूजेला बसताना आपले तोंड पूर्वेकडे करून बसावे, दक्षिणेकडे तोंड करून बसू नये. पूजेला बसण्याआधी आपण आसन घ्यावं. त्या आसनावरती आणि सर्व पूजेच्या साहित्यावरती एका फुलाच्या किंवा दुर्वाच्या साहाय्याने स्वच्छ पाणी शिंपडून घ्यावे किंवा मग तुळशीपत्राच्या साहाय्याने पाणी शिंपडावे. त्यानंतर स्वतःच्या कपाळी गंध लावावा, हळदी कुंकू लावून घ्यावे. तर आज आपण कोणतेही संस्कृतमधील तंत्रमंत्र न म्हणता अगदी सोप्या पद्धतीने घटस्थापना करणार आहोत. कारण सगळ्यांनाच मंत्र म्हणता येत नाहीत, त्यामुळे मंत्रतंत्रापेक्षा श्रद्धा आणि शुद्ध अंतःकरण असणे महत्त्वाचे आहे. देवी आई आपल्या मनातील भाव जाणते, त्यामुळे मनामध्ये श्रद्धा असणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे ही सगळी सेवा आपण यथाशक्ती यथाभक्ती करायची आहे. आपलं मन किती स्वच्छ आहे हे महत्त्वाचं आहे. यानंतर आपण पूजेला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी तुम्हाला घट कसे घालायचे ते दाखवते. तर त्यासाठी मी इथे एक टोपली घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही छोटीशी स्टीलची पाटी घेऊ शकता किंवा मग एखादं ताट वगैरे तुम्ही घेतलं तरीही चालेल, किंवा बरेच जण टोपलीमध्ये केळीच्या पानावरती देखील घट घालतात. तर तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. त्या टोपलीमध्ये मी एक पत्रावळी ठेवून त्या पत्रावळीवरती काळी रानातली माती पसरलेली आहे आणि त्याच्या मधोमध मी एक मातीचा घट ठेवणार आहे. तो घट आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यावरती स्वस्तिक काढायचा आहे आणि 5 नाम ओढून घ्यायचे आहेत. घटाला लाल पिवळा धागा बांधून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपण या घटामध्ये सप्तधान्य पेरणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही 5, 7 अशा 9 प्रकारचे धान्य देखील पेरू शकता. तर या ठिकाणी मी मका, खपली, गहू, जवस, मटकी, ज्वारी अशी 5 प्रकारची धान्य घेतलेली आहेत किंवा तुमच्याकडे जी असतील तर 5 किंवा 7 प्रकारची घेऊ शकता. आता हे आपण या मातीमध्ये असे वरून टाकायचे आहे. सुरुवातीलाच माती जास्त घालायची नाही, कारण माती नंतर फुलते आणि वर येते, त्यामुळे आपल्याला अजून 2 थर द्यायचे आहेत. त्यामुळे सुरुवातीला माती थोडीशी कमी घालायची. तर तुम्ही पाहिलं असेल मी धान्य असं पसरून घेतलेलं आहे. तर गावाकडे याला वावरीसुद्धा म्हटलं जातं. तर हे आधी टाकलेलं धान्य पूर्ण मुजेल अशा पद्धतीने ती वावरी आपल्याला हाताने व्यवस्थित हलक्या हाताने माती टाकून पसरून घ्यायची आहे. त्यानंतर आपले घट एकदम चांगले उगवण्यासाठी मी यातील काही धान्य त्या मातीमध्ये टोचून घेणार आहे. जसे की मी इथे गहू घेतलेले आहेत आणि मका असेल किंवा खपली गहू असतील तुमच्याकडे तर तेही तुम्ही घेऊ शकता. गव्हामध्ये सातू असतात तेही तुम्ही घेऊ शकता. तर त्याचं टोक जे आहे ते टोकदार टोक आपण वरती येईल या पद्धतीने मातीमध्ये रुजवून घ्यायचं आहे किंवा मग टोचून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हे मातीमध्ये हे धान्य टोचलं दुसऱ्या थराला तर आपले घट अतिशय चांगले होतात. तुम्ही व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की ही खपली किंवा मका जे गहू आहेत ते आपल्याला अशा प्रकारे पेरायचे आहेत किंवा टोचून घ्यायचे आहेत. चुकीच्या पद्धतीने पेरले तर ते व्यवस्थित उगवणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपण ठिकठिकाणी खपली किंवा मका पेरायचे आहे. खूप दाट पण आपल्याला हे पेरायचं नाही, थोड्या थोड्या अंतरावरती तुम्ही हे टोचून घेतलं तरीही चालेल. तुम्ही मातीमध्ये मिसळून किंवा पसरून देखील टाकू शकता. तर बघा अशा पद्धतीने मी इथे खपली गहू, साळी किंवा मग मका आहे ती पेरून घेतलेली आहे, टोचून घेतलेली आहे. तर असं पेरल्यामुळे घट जास्त चांगले उगवतात आणि प्रत्येकालाच असं वाटतं की आपले घट हे अतिशय चांगले उगवावेत, कारण घट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात. कारण अशी मान्यता आहे की आपला घट जेवढा चांगला आणि जास्त उगवेल तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते, आपल्या घराची जास्त तेवढी भरभराट होत असते, आपल्या शेतामध्ये पिकाला बहर येतो किंवा आपल्याकडे वर्षभर ते भरभरून पिकलं जातं. तर असे काहीसे विचार त्यामागे आहेत. घट घालण्यासाठी तुम्हाला रानातली काळी माती घ्यायची आहे. तर सध्या पाऊस पण बराच असल्यामुळे तुम्ही ही माती 2 ते 3 दिवस आधीच आणून थोडी ती घरामध्ये सुकवली तरीही चालेल, कारण ही माती आपण खूप जास्त जरी ओली ठेवली तर धान्य कुजू शकतं. त्यामुळे आपण ही माती आधी थोडीशी सुकवून घ्यावी. तर मी या ठिकाणी मका आणि खपली अशी पूर्णपणे टोचून घेतलेली आहे. त्यानंतर मटकी, जवस, ज्वारी जे काही धान्य आहे आपलं ते थोडंसं आपण त्याचा पातळ थर द्यायचा आहे. अगदी कमी आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे, खूप जास्त दाट पण पसरायचं नाही, नाहीतर त्या धान्याला अंकुर फुटायला जागाच मिळणार नाही.
तर त्यानंतर सर्वात शेवटी एकदम पातळ मातीचा थर आपल्याला त्यावरती द्यायचा आहे. तर यानंतर आपण जो मातीचा घट घेतलेला आहे त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यावं. त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षता, एक सुपारी, नाणं, फुलं आणि दुर्वा टाकायचे आहेत. त्यानंतर आपण त्यावरती आंब्याची पानं किंवा मग विड्याची पानं लावून घ्यायची आहे आणि त्यावरती तुमच्याकडे पद्धत असेल तर त्या घटावरती नारळ म्हणजे श्रीफळ ठेवा. अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, खूप जास्त पाणी ओतायचं नाही. माती खूप ओली झाली तर धान्य कुजू शकतं, धान्याला बुरा येतो, धान्याचा वास येतो. त्यामुळे 9 दिवस रोज थोडं थोडं पाणी असं शिंपडायचं आहे. तर हे मी फक्त तयार करून घेतलेलं आहे. आता आपण ज्या ठिकाणी घटस्थापना करायची आहे तर त्या ठिकाणी देवासमोरच पाट मांडावा किंवा चौरंग मांडावा, तिथे छानशी रांगोळी काढावी. जर शक्य असेल तर या दिवशी तुम्ही देवीच्या स्वागतासाठी आपल्या दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरणही तुम्ही लावू शकता. तर त्या पाटावरती नवीन वस्त्र टाकावे. वस्त्र शक्यतो लाल रंगाचं असावं, कारण देवीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. तर या ठिकाणी इथे मी 2 समया लावून घेत आहे, कारण कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दिवा प्रज्वलित करून करत असतो. त्यामुळे सर्वात आधी मी ते 2 समया लावून घेणार आहे. त्यानंतर आपण अखंड दिवा लावणार आहोत, कारण अखंड दिवा अगोदर लावला तर आपला हात, कारण इतर पूजाही आपल्याला मांडायची आहे, तर त्यामुळे आपला हात लागण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपण अखंड दिवा शेवटीला लावणार आहोत. तर इथे मी 2 समया प्रज्वलित करून घेतलेल्या आहेत. समयांची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. समयांना म्हणजेच या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून दिव्याला धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. दिव्याचा तुम्हाला येत असेल तर एखादा मंत्रही म्हणू शकता. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. पूजेला सुरुवात करण्याआधी आपण आचमन आणि संकल्प देखील करून घ्यायचा आहे. डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन प्रथम पाणी प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. नंतर दुसऱ्या वेळेस डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम माधवाय नमः. तिसऱ्या वेळेस पुन्हा पाणी हातामध्ये घ्यायचं आहे आणि पुन्हा ते पाणी प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम नारायण नमः. चौथ्या वेळेस पाणी हातामध्ये घ्यायचं आहे आणि ते ताटामध्ये सोडायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः. तर इथे आपलं आचमन झालेलं आहे. अखंड दिवा हा नवरात्रीत खूप महत्त्वाचा असतो. अखंड दिवा या दिवशी प्रज्वलित करून 9 दिवस असाच चालू ठेवायचा आहे. त्यामुळे मोठा दिवा वापरायचा, त्यामध्ये जास्तीचं तेल बसेल असा दिवा असावा, कारण देवीसमोर किंवा घटासमोर 9 दिवस हा दिवा तेवत ठेवायचा असतो. हा दिवा खाली जमिनीवर कधीही ठेवू नये. तर त्या दिव्याखाली तुम्ही तांदळाने स्वस्तिक किंवा अष्टदल कमल काढू शकता किंवा मग साध्या अक्षता ठेवून हा दिवा त्यावरती ठेवला तरीही चालेल. हा दिवा आपल्याला 9 दिवस विझू द्यायचा नाही. त्यामुळे हल्ली बाजारामध्ये झाकणाचे दिवे आलेले आहेत, तर हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. हा अखंड दिवा तुपाचा असेल तर घटाच्या उजव्या बाजूस ठेवावा आणि तेलाचा असेल तर घटाच्या डाव्या बाजूस ठेवावा. ह्या दिव्याची आपण पूजा देखील करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल वाहून घ्यायचं आहे.
त्यानंतर विड्याच्या पानावरती काही देवांची स्थापना करून घ्यायची आहे. तर विड्याच्या पानावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती तुमच्याकडे कुलदेवीचा टाक, कुलदेवतेचा टाक आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. तर गणपती बाप्पा किंवा टाक असतील तुमच्याकडे देवांचे, तर त्यांना विड्याच्या पानावरती स्थापन करण्या अगोदर गणपती बाप्पांना या टाकावरती सुद्धा तुम्हाला किंवा मूर्तीवरती शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने स्नान घालून घ्यायचं आहे. तर आपण सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीला मी चंदन, अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून घेतलेला आहे. तर या ठिकाणी गणपतीला तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवू शकता. त्यानंतर कुलदेवतेच्या टाकावरती गुलाल लावून घ्यायचा आहे आणि कुलदेवीच्या टाकावरती हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे देवीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही विड्याच्या पानावरती स्थापन करायची आहे. तर इथे माझ्याकडे मूर्ती आहे तर तीही मी इथे स्थापन केलेली आहे. त्यानंतर कुलदेवीला, कुलदेवतेला आपण अक्षता, फूल वाहून धूपदीप ओवाळायचा आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या देवघरातील देव स्वच्छ करून त्यांचीही स्थापना आपण या विड्याच्या पानावरती करून घ्यायची आहे. त्यानंतर 9 दिवस हे देव हलवले जात नाहीत आणि त्यांची पूजाही केली जात नाही. फक्त दिवा लावला जातो आणि धूप अगरबत्ती लावली जाते. त्यानंतर या आसनावरती थोड्या अक्षता ठेवून आपण जे घट घातले होते तर त्या अक्षतावरती ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण या घटाची, नारळाची, श्रीफळाची पूजा करून घटाला आणि नारळाला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. ही सर्व पूजा करताना तुम्हाला देवीचा मंत्र म्हणायचा आहे. कोणताही मंत्र तुम्हाला येत नसेल तर सर्वात सोपा सर्व मंगल मांगल्ये किंवा या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः यापैकी कोणताही मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर आपण जी काही गजरा, फुलं, वेणी ही घेतलेली आहे तर ती आपण देवीला किंवा घटावरती लावून घ्यायची आहे. तर एक सांगायचं राहिलं, घटस्थापना करण्याची पद्धत ही प्रत्येक गावाची वेगवेगळी असू शकते. आपापल्या कुळाचाराप्रमाणे आपण ही घटस्थापना करणार आहोत. तुम्ही तुमच्या घरातल्या मोठ्या वडीलधाऱ्या माणसांना विचारून तुमच्या घरामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. आता आमच्याकडे असे घट बसवले जातात, हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. घट घातल्यानंतर प्रत्येक दिवशी पानांची किंवा फुलांची माळ घटावरती सोडायची असते. तर आमच्याकडे चंदनाच्या पानांची माळ प्रत्येक दिवशी सोडली जाते. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ घातली जाते आणि दुसऱ्या दिवशीपासून शेवटच्या दिवशीपर्यंत चंदनाच्या पानांची किंवा मग झेंडूच्या पानांची माळ आमच्याकडे घटावरती सोडली जाते. पहिल्या दिवशी मात्र विड्याच्याच पानांची माळ आपल्याला घटावरती सोडायची आहे. तर 9 दिवसांच्या 9 माळी रोज एक याप्रमाणे आपल्याला घटावरती माळ सोडायची आहे. मात्र पहिली माळ काढायची नाही, तशीच ठेवायची आहे. बाकी तुम्ही दररोज एक माळ घटावरती सोडू शकता. पूजेमध्ये तुम्ही शंख, घंटा हे काही ठेवलं असेल तर त्याची सुद्धा हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची आहे.
त्यानंतर सर्वात शेवटी आपण धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. तर या नवरात्रीच्या 9 दिवसात देवीचे नामस्मरण करायचे आहे, व्रत उपवास करायचे आहेत. आपल्या घरावर कुटुंबावर देवीचा आशीर्वाद असावा म्हणून रोज या घटाची पूजा करावी. हे पूजन झाल्यावर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, देवीची आरती करायची आहे, धूप दीप ओवाळायचा आहे, आपली इच्छा देवीसमोर व्यक्त करायची आहे. तसेच नवरात्रीमध्ये देवीची ओटीसुद्धा भरली जाते. तर ही पूजा झाल्यावरती तुम्ही ओटी देखील भरू शकता किंवा या 9 दिवसामध्ये तुम्ही कधीही ओटी भरली तरीही चालेल. आरती करताना तुम्ही सर्वात आधी गणपतीची आरती करायची आहे, त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी ही आरती म्हणू शकता. प्रत्येक भागाप्रमाणे घटस्थापनेची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. ही केलेली घटस्थापना दसऱ्याच्या दिवशी काढली जाते किंवा तोपर्यंत त्यातील धान्याला चांगले अंकुर फुटलेले असतात आणि हे अंकुर कित्येक जण आपल्या गांधी टोपीमध्ये लावून दसऱ्याच्या दिवशी सोने लुटतात. त्याचप्रकारे हे अंकुर देवीलाही वाहिले जातात. अनेक स्त्रिया हे अंकुर केसामध्ये सुद्धा माळतात. नवरात्रीच्या या 9 दिवसात जागरण, नवचंडी यज्ञ, सप्तशती पाठ, देवीच्या धार्मिक स्तोत्राचे पठण केले जाते. देवीला आपल्या घरी येण्याचे आवाहन केले जाते व देवीची यथासांग पूजा केली जाते. तर अशा पद्धतीने आपण अगदी मनोभावे ही घटस्थापना करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. अजूनही काही शंका असेल तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.